मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण. मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण. कुणबीचे दाखले सरसगट, कुणबीचे दाखले सरसगट. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? सरकारने भुजबळांना घाबरू नये. छगन भुजबळ हे काय राज्याचे काय मालक नाहीत, ते म्हणतील तशी दिशा काय घ्यायचं काही कारण नाहीये. भुजबळ हे मराठ्यांच्या जीवावर निवडून जातात. त्या भुजबळांना सुद्धा आमचं सांगणं आहे की तुम्ही आता मराठ्यांना अंगावर घ्यायचं काम करू नका, नाही तर मराठे तुम्हाला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आज हा मराठा समाजाचा आक्रोश हा शांततेच्या मार्गाने, पण वीस तारखेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जर चुकीची काही घोषणा केली तर हेच मराठे उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, मराठ्यांचा संयम आता संपलेला आहे. वीस तारखेपर्यंत मराठा योद्धा जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही शांततेत आजचे आंदोलन करतोय, पण वीस तारखेला जर आम्हाला वेगळं आरक्षण देण्याचा राज्यकर्त्यांनी जर प्रयत्न केला तर तो कदापि खपून घेतला जाणार नाही. आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत, भुजबळांना घाबरू नका, पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. आणि भुजबळांची काही मालकी नाहीये, भुजबळ काही मालक नाहीत. त्या भुजबळांना सुद्धा आम्ही येणाऱ्या निवडणुकीत त्यांची जागा दाखवून देऊ. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींची शपथ घेतलेली आहे, त्या शपथेला स्मरून त्यांनी या ठिकाणी कुणबीचं प्रमाणपत्र वाटप करावं, पन्नास टक्क्याच्या आतूनच आरक्षण द्यावं, ही आमची मागणी आहे.
आणि मुंबईतून जरांगे पाटलांच्या कानात बोलून जरांगे पाटलांना सांगून गावी पाठवलं आणि तुमची वेगळी भूमिका आहे. तुमच्या पदावर ते अलीकडे बोलता, भुजबळ बोलता, नारायण राणे बोलता, तुम्ही जर जे सत्तेतले लोक आहेत ते लोक बोलता, मग अपेक्षा कोणाकडून ठेवायची? मग तुम्ही जनतेची फसवणूक करताय. या फसवणुकीमुळे मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. आज उद्रेक पण झाला असता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे या त्या काळात त्याच्यामुळे लोक थोडं शांततेत.
अरे भुजबळांची दादागिरी खपून घेतल्या जाणार नाही. भुजबळांना या जिल्ह्यातून हद्दपार केल्याशिवाय मराठी शांत बसणार नाही. भुजबळांची दादागिरी आहे. भुजबळांच्या मागे लागून पोलीस प्रशासनाचा आवाज दाबायचा प्रयत्न करतात. त्या पोलिसांना सुद्धा मराठे हे न्यायिक मागणी करतायत. भुजबळ साहेब, तुम्ही किती दादागिरी केली?
हो, चाळीस गाडी. तुम्हाला मीच घेऊन आलो, तुमच्या गाडीवाला रस्ता माहित नाही. हो, ते.